नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज माझी देवपूजा सकाळी सकाळी करून झाली आणि छान असं देव स्वच्छ करून घेतलं. आता देव आपले कसे 5-6 दिवस पूजा केलेली नव्हती, त्यामुळं एकदम असं घाण झालं, फुलं पण सुकलेली आणि कसं तर वाटायचं देवाला दिवा नाही, अगरबत्ती नाही. आणि अशी लाईटिंग पण बघा तुम्ही, मला मस्त वाटतं. आणि कशी वाटते माझी देवपूजा सांगा. इकडं मी कलश पण माझा घट बसवलं त्यावेळेस काढलेला, तर आज कलश पण स्थापन करून घेतला आणि छान अशी कलशाची पूजा करून घेतली. आणि इकडं लक्ष्मीचा फोटो, जागा अपुरी पडते त्यामुळं लक्ष्मीचा फोटो कलशाच्या पाठीमागं थोडासा दिसत नाही. आणि कशी वाटली माझी देवपूजा तुम्हाला नक्कीच सांगा. रांगोळी काढून घेतली उंबऱ्यावर. रांगोळी आणि फुलं व्हायला फुलंच नाही ती, दोन उंबरा इथं, त्यामुळं दोन्हीकडं पण अशी रांगोळी काढून घेतली. तुळशीची छान अशी पूजा करून घेतली आणि आपलं बाप्पाचं दर्शन इकडं होतं आहे सूर्यनारायणाचं. आणि इकडं परत तुळशी पुढं अशी रांगोळी काढून घेतली. आणि तुळशीच्या कट्ट्या मी अशी कुंड्या आणि कुंड्यातनी झाडं लावली ती चेनी गुलाब, 3-4 प्रकार कलर आहेत, पण आज त्याला काही फुलंच उमलली नाही ती. छोटी कुंडी ही. ही थोडा वेगळा कलर आहे गुलाबी, चणे गुलाब नाही, वेगळं फुल आहे ही. आणि तुळशीच्या साईडला अशी फुलं आली ती. हे पण फुल छान आलंय बघा, सुकत पण नाही अजिबात हे फुल एकदम. किती पण दिवस तोडून तुम्ही ठेवा तरी पण ती सुकत नाही. त्याला सुपारीचं फुल म्हणते ती. वर मी दसऱ्याच्या दिवशी स्वस्तिक काढून घेतलेलं. आणि माझी आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटते नक्कीच सांगा. आणि चला आज काहीतरी देवाला नैवेद्य तर झालाच पाहिजे, तर बघू आज काय नैवेद्य करायचा बनवते आणि बनवल्यानंतर मग तुम्हाला दाखवते काय नैवेद्य केलाय ती. तर चला. आज नैवेद्य म्हणलं थोडीशी धपाटी केली आणि भात केला फोडणीचा. आणि भाजी असते बरं का आंबाड्याची भाजी, तर भाजी नाही मिळाली आता. आंबाड्याची भाजी तर जास्त करून कुठं भेटतच नाही. तर मग म्हणलं चला जे असेल ते आणि दाखवते तुम्हाला नैवेद्य दाखवताना. चपात्या पण करून घेतल्या थोड्याशा आणि थोडीशी धपाटी पण करून घेतली.
छान असं तेल लागतं, ह्यानं कुठं तेल लागतं असं राहत नाही चपाती, म्हणून मी ह्यानंच तेल लावते आणि एकदम छान लागतं तेल. आणि अशा चपात्या बनवून घेतल्या. तर नैवेद्य दाखवूया आपण. आणि भात, ही भाजी केली बटाट्याची. आणि इकडं असं मी लाटून केली चपाती, कोण असं थापून करतं, कोण लाटून करतं, तर मी लाटून केले ती. आणि इथं अशी चपाती आणि थोडीशी तुपाची धार भातावरती. याच्याशिवाय तर नैवेद्य पूर्णच नाही. आणि चला दाखवूया नैवेद्य. आणि इकडं पाणी. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. हे श्री स्वामी समर्थ आई, माझ्या नैवेद्याचा स्वीकार करावा. हे कुलस्वामिनी देवी, माझ्या नैवेद्याचा स्वीकार करावा. नैवेद्यम स्वाहा, नैवेद्यम स्वाहा. आणि इकडं बघू शकता, ते एवढं छोटंसं दिसत नाही, पण स्वामी आईचा प्रसाद नक्कीच आपल्या दिव्यामध्ये आलेला आहे. तर एवढं जास्त काय दिसत नाही, पण फूल तयार झाले. हा आहे आपल्या स्वामी आईचा प्रसाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.